श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक राशीनुसार कोणत्या व्यवसायाची निवड करावी ते आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बऱ्याचदा असा विचार करत असतो की व्यवसाय केला तर भाग्य उजळू शकतं, कोणत्या व्यवसायात आपल्याला यश मिळेल, आपलं आर्थिक भवितव्य आपल्याला यश मिळेल, आपलं आर्थिक भवितव्य घडेल. यासाठी ज्योतिषशास्त्रात आपल्या राशीनुसार योग्य व्यवसायाची निवड कशी करावी हे सांगण्यात आलेले आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचे गुणधर्म वेगवेगळे असतात. प्रत्येक राशीला काही ठराविक गोष्टी लाभदायक ठरतात आणि काही गोष्टींमध्ये यश मिळवण्यासाठी प्रयत्नांची आवश्यकता असते. पहिली रास आहे मेष राशी. मेष राशीचे लोक खूप साहसी, आत्मविश्वासू आणि धाडसी असतात. त्यांचं मन मजबूत असतं, त्यामुळे हे लोक साहसप्रधान आणि जोखमीचे व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकतात. या राशीच्या लोकांसाठी sports, police, army, fighter pilot, व्यावसायिक प्रशिक्षण, इन्शुरन्स एजंट अशा क्षेत्रामध्ये यश मिळवणं फायदेशीर ठरतं. दुसरी रास आहे वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांना शक्यतो स्थिरता आणि कला आवडते. त्यांना आपल्या आयुष्यात सौंदर्य आणि समृद्धी हवी असते. अशा व्यक्तींना फॅशन डिझायनिंग, इंटेरियर डिझायनिंग, शेती, real estate, art gallery, hotel management असे व्यवसाय चांगले यश देऊ शकतात. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीचे लोक संवाद कुशल असतात. त्यांचं समाजात एक चांगलं नाव असतं आणि ते विचारानेही अतिशय चपळ असतात. अशा व्यक्तींना पत्रकारिता, marketing, teaching, media, social media, influence, writing, public relations अशा क्षेत्रामध्ये यश मिळवण्याची चांगली संधी असते. पुढची रास आहे कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना लोक जोडून ठेवायला आवडत असतात. ते सहानुभूतीशील असतात आणि दुसऱ्यांची काळजी घेण्यात त्यांना आनंदही मिळत असतो. अशा व्यक्तींसाठी काउन्सिलिंग, सोशल वर्क, नर्सिंग, आयुर्वेदिक उपचार, खाद्यपदार्थ व्यवसाय, केटरिंग यासारखे व्यवसाय त्यांना लाभदायक ठरू शकतात. पाचवी रास आहे सिंह रास. सिंह राशीचे लोक नेतृत्व करणारे असतात. त्यांना मोठं काम करायला आवडत असतं. त्यांचा आत्मविश्वास आणि धैर्य त्यांना यशस्वी नेतृत्वाचं स्थान मिळवून देऊ शकतो. सिंह राशीच्या व्यक्तींनी film making, politics, event management, motivational speaker, branding, business ownership अशा प्रकारच्या क्षेत्रांमध्ये आपलं करिअर घडवायला हवं. त्यांच्या त्यांना चांगली संधी व चांगली प्रगतीही मिळू शकते. सहावी रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांना नीटनेटकेपणा आणि शिस्त हवी असते. त्यांना इतरांची मदत करायची आवड असते. कन्या राशीमध्ये management, accounting, counselling, data science, pharmacy, administrations या क्षेत्रामध्ये करिअर करणं फायदेशीर ठरू शकतं. सातवी रास आहे तूळ रास. तूळ राशीचे लोक संतुलन आणि सौंदर्यप्रधान प्रेमी असतात. त्यांना सांस्कृतिक कला आणि संभाषण कौशल्य आवडतात. अशा लोकांसाठी fashion industry, interior designing, counselling, photography, event planning हे क्षेत्र फायदेशीर ठरू शकतं. आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांना म्हणजे व्यक्तींना गूढ गोष्टींमध्ये किंवा तर्कशक्तीची आवड असते. त्यांना गुप्तता राखणं आवडतं. अशा व्यक्तीसाठी गुप्तचर संस्था, संशोधन, मनोविज्ञान, स्टॉक मार्केटिंग, खाजगी तपासणी, जासूसी, गुप्तचर सेवा या व्यवसायांमध्ये यश मिळवण्याचा प्रयत्न करावा. पुढची म्हणजे नववी रास आहे धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींना प्रवासाची आवड असते आणि शिकवण्याचीही ओढ असते. त्यांना नवे ज्ञान मिळवायला व खूप आवडत असतं. या राशीतील व्यक्तींना प्रवास व व्यावसायिक टूर्स, गाईड, शिक्षण क्षेत्र, लेखन, तत्वज्ञान, धर्मगुरू या क्षेत्रामध्ये करिअर घडवताना यश मिळू शकतं. दहावी रास आहे मकर रास. मकर राशीचे लोक परिश्रमी असतात. त्यांना ध्येय गाठवण्यासाठी प्रामाणिकपणे काम करायला आवडतं. त्यासाठी त्यांना banking, finance, engineering, management, organisation head, सरकारी क्षेत्रातील नोकरी या क्षेत्रामध्ये करिअर घडवणं खूप फायदेशीर ठरू शकतं. अकरावी रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचे लोक नवकल्पक आणि विज्ञानिष्ठ असतात. ते नव्या तंत्रज्ञानाशी वापर करून कार्य करतात. Artificial intelligence, research and development, social service, science, research, innovation, तत्वज्ञान अशा क्षेत्रामध्ये हे कुंभ राशीच्या लोकांना करिअर घडवणं फायदेशीर असतं. मीन रास, सर्वात शेवटची रास म्हणजे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींना कला कलामुक्तता आणि अध्यात्माची ओढ असते. त्यांना कलामध्ये रस असतो. अशा व्यक्तीसाठी कला, गायन, अभिनय, लेखन, योग, शिक्षक, आध्यात्मिक गुरु, थेरपिस्ट हे क्षेत्र फायदेशीर ठरू शकते. या माहितीसाठी तुम्हाला तुम्हाला माहिती जर आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही तुमच्या राशीनुसार आणि तुमच्या व्यक्तिमत्वानुसार योग्य त्या क्षेत्रात नोकरी किंवा व्यवसायही करू शकता. हे नक्कीच तुमच्या करिअरच्या प्रगतीसाठी उपयुक्त आहे. त्यामुळे तुमच्या व्यक्तिमत्वाला योग्यरित्या घडवायला देखील मदत होईल. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रपरिवारासोबतही शेअर करा.
आणि आपल्या Swami sandesh vastu tips चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.